खालापूर तालुक्यातील ताकई आडोशी रस्त्यावरील साजगाव येथे आरकोस इंडस्ट्रीजच्या समोर अवाढव्य वृक्ष कोसळून रहदारीचे व आजूबाजूच्या परिसराचे मोठे नुकसान झाले. आज दुपारी तीन साडेतीनच्या दरम्यान मोठी अतिवृष्टी होत असताना रस्त्याच्या कडेला असणारे अतिप्राचीन झाड हे विजेच्या तारांवरती कोसळून आजूबाजूच्या दुकानांवर कोसळले. दुकानांचे पत्र्याचे नुकसान झाले, तसेच दोन्हीकडची वाहतूक विस्कळीत झाली. यामुळे वाहनांच्या मोठ्यात मोठ्या रांगा लागल्या. परिणामी कामावरून सुटलेले कामगार यांना घरी जाण्याची मोठी अडचण निर्माण झाली. तसेच शाळेचे विद्यार्थी, प्रवासी यांना मोठ्या प्रमाणात रहदारीचा फटका बसला. सदर झाड कोसळल्यानंतर वीज कर्मचाऱ्यांनी तेथे तातडीने धाव घेऊन सर्वप्रथम वीज पुरवठा खंडित केला व कटरच्या साहाय्याने झाडाच्या फांद्या कापून रहदारीचा मार्ग मोकळा केला. यामध्ये जवळजवळ दोन अडीच तास वाया गेले. नागरिकांनी, प्रवाशांनी आणि जनतेनी या रस्त्यालगत असणाऱ्या अवाढव्य झाडांच्या बाबतीत अनेक प्रश्न निर्माण होत असताना या रस्त्याचे बांधकाम ठेकेदार व अधिकारी काय करतात, याकडे कसे लक्ष देतात, असा नागरिकांचा सवाल उपस्थित झाला आहे.